एक प्रश्न मला विचारला पाहिजे, बदलापूरच्या प्रकरणामध्ये गिरीश महाजन तिथे होते आणि हजारो लोक होते, संतापलेले लोक होते, कुणाच्या हातात दगड असेल, कुणाच्या हातात काय असेल, कारण तिथे दगडफेकी झाली होती. गिरीश महाजन तिथे गेले होते. एवढ्या सगळ्या मॉबशी बोलताना तुम्हाला भीती नाही वाटली की तिथे काही गडबड होईल?
नाही, मला कधीच भीती वाटत नाही, कधीच नाही. म्हणजे तुम्ही कुठेही बघा, तुम्ही इथं मला संकटमोचक म्हणतात, मी मराठा आरक्षणाचे मोर्चे असतील सगळ्यांना समोर गेलो, कर्जमाफीचे मोर्चे असतील मी रात्र रात्रभर रस्त्यावर फिरून ट्रॅफिक क्लिअर करत बसलो. मी म्हणजे अण्णा हजारेच्या आंदोलनाला तर तिथं शांततेत होतो, त्यांच्या अण्णा सगळ्या 4-5 आंदोलनाचा मी साक्षीदार आहे. आपण बघितलं मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये मी सगळ्यात आधी जाणार मीच तिथे, ज्यावेळेला अतिशय ते सगळ्यात ते लोक अतिशय म्हणजे संतापलेले होते, तापलेले लाठीच्यानंतर मीच पहिल्यांदा त्या ठिकाणी गेलो पक्षातर्फे. मला नाही फरक पडत. आणि नॅचरल क्लायमेटही कुठे असो, परवा त्या अंतरवलीमध्ये कुठे आपल्या आपल्या अंतरवलीत नाही कुठे ती कोणती वाडी, इरसेलवाडी, तिथे रात्री तर मी 1:30 वाजता, मी रात्री 12 वाजता निघालो, 1:45 वाजता तिथे पोहोचलो. एकटा एवढ्या वरती 8 किलोमीटरवर दिवसाही माणूस जाऊ शकत नाही. पोहोचलो मी तिथे. मी घाबरत नाही कशाला कुठल्या गोष्टीला. मी सांगलीला ज्यावेळेला महापुराला कोल्हापूरला सांगलीला मी त्या सांगलीवाडीमध्ये 1 किलोमीटर पोहत गेलो आणि ती क्रोकोडाईल पार्क होता, तिथला SP होता सोहेल शर्मा, एकदम तरुणाबाण, तो आणि मी आणि एक मिलिटरीचा कॅप्टन. म्हटलं चला, बोट जात नव्हती, पूल आडवा होता, पुलावरून पाण्यात, पण तिकडून बोट क्रॉस होत नव्हती. म्हटलं चला पाण्यातून जाऊ, पोहत जाऊ. गेलो आम्ही क्रोकोडाईल पार्क. अरे बोला काय काय क्रोकोडाईल बोला, निकल काय बोला सब नदी में बोला, इतने बाढ़ में बोला, कुछ नहीं क्रोकोडाईल, चलो बोला. गेलो मी. मी नाही घाबरत अशा गोष्टींना. आणि त्या दिवशी जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी होती. लोकांच्या मनामध्ये राग होता. दोनदा आधी लोकांनी पोलिसांवर दगडफेक केलेली होती सकाळ दुपारी. आणि शेवटी लोकांच्या मनात हे की बा एवढं होत असताना <clears throat> लोकप्रतिनिधी काय येत नाही, आमदार येत नाही, खासदार येत नाही. गोविंदा आला की तुम्ही नाचाल, गणपती आला की तुम्ही त्या ठिकाणी सगळ्या शेक्या माराल आणि पोस्टर बॅनर लावाल, आज का तुम्ही दिसत नाही? एक आमदार नाही, एक खासदार नाही, एक मंत्री नाही. आणि अशा ठिकाणी तर मला माझ्याकडून बघवत पण नाही, म्हणजे मी थांबू शकत नाही, स्वतःलाही थांबू शकत नाही मी. म्हणून आपलं ते कर्तव्य आहे. शेवटी शेवटी आपण लोकांचे प्रतिनिधी आहोत. मला माहिती आहे लोकांसमोर आपण गेलं की लोकांचा राग कमी होतो. आपण प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे, नाटकीपणा नको. आपण तिथे प्रामाणिकपणे मी तिथे गेलो. मी SPंना, कलेक्टरना, CPंना विचारते, म्हणजे नाही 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 साहेब, फार आक्रोश आहे इथे, लोक दगडं मारतील, लोक हे करतील. मी म्हटलं साहेब ते काही असो, मला जावं लागेल, मला जावं लागेल. ते म्हणे नाही नाही तुम्ही येऊच नका. तरी पण ऐकलं नाही.
जे तुमच्याशी
मी गाडी घेतली, एक बॉडीगार्ड घेतला आणि डायरेक्ट तिथे गेलो, डायरेक्ट तिथे गेलो आणि डायरेक्ट प्लॅटफॉर्मवर गेलो. पोलिसांना म्हटलं तुम्ही येऊ नका, काहीच होत नाही म्हटलं मला. साहेब लोक दगडं मारतील, 4-5 हजार लोकांना. म्हटलं कोण दगडं मारेल म्हटलं मला, नाही मारत म्हटलं मला, तुम्ही येऊ नका म्हटलं माझ्याबरोबर. मी थांबवलं त्यांना मागे आणि मी गेलो, लोकांचं सगळं ऐकून घेतलं, 10 मिनिट थांबलो, म्हटलं गोष्ट देऊन घ्या, पण माझंही ऐका, मी शासनाकडून आलेलो आहे, आपल्याकडे शासनाकडून म्हणून तुम्ही म्हणता येत नाही म्हणून आम्ही आलेलो आहोत, बोला म्हटलं. मग 10 मिनिटानंतर आम्ही बोललो.
50 मिनिट मी त्यांच्याशी चर्चा केली, सगळ्या गोष्टी केल्यात. पोलिसांवर कारवाई करा म्हटलं, केली, सस्पेंड. साहेबांची बोललो देवेंद्रजी, सस्पेंड. शाळेवाल्यांवर कारवाई करा, केली कारवाई. हेडमास्टरला त्यांना कोणाला सस्पेंड करा, केलं सस्पेंड. फास्ट ट्रॅकमध्ये टाका, लगेच फास्ट ट्रॅकमध्ये टाकलं. उज्ज्वल निकमला द्या, उज्ज्वल निकमांना दिलं. त्यांच्यासमोर फोनवर बोलून सगळं केलं एका तासात, सगळं झालं. पण त्यांची शेवटी मागणी त्याला इथे आणून फाशीवर द्या. आता हे असं असं होऊ शकत नाही ना. लोकांचा राग साहजिक आहे, त्याची घटना तशी दुर्दैवी होती, पण असं शक्यच नाही आहे. आणि म्हणून मी म्हटलं बाबा ही तुमची मागणी कधी शक्य नाही आहे. कसाब सारख्याला सुद्धा 3.5 वर्ष लागले, 100 लोकांना मारल्यावर आपल्यासमोर पाकिस्तान आलेला होता. इथे सगळं सगळं कायद्याने चालणार आहे, सगळे हे नियमाने चालणार. पण आपण वर्षभरामध्ये 1.5 वर्ष आपण याचा निर्णय लावू, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. पण आता संतापलेला होता, राग होता, त्यामुळे साहजिक आहे लोकांच्या मनात संताप असणं. आणि
पण मला विचारायचं आहे की ज्या वेळेला एक प्रत्येक जण तुमच्याशी बोलत होता, मग खांद्यावर घेऊन तुमच्याशी बोलत होता, तर
हो, मी खाली बसून त्यांच्याशी बोललो, प्लॅटफॉर्मवर बसून बोललो ना मी.
त्यावेळेला त्यांचा जो संताप आहे ते संताप पाहून तुम्हाला काय जाणवलं की ज्या लहान मुलींचा बलात्कार झालेला आहे?
कोणाला असेल ना, प्रत्येक माणसाच्या मनात संताप होता. ते तिथल्या नाही, घरी बसूनही जो बघत होता त्याच्या मनातही संताप होता, तिथल्या मनातल्या नाही, बाकी
सिस्टीम ही व्यवस्थाच अजून पूर्णपणे व्यवस्थित झाली नाही, कायदा आणि सुव्यवस्था.
नाही नाही, कायदा सुव्यवस्था असं म्हणता येणार नाही. पण आता काय कोणाच्या मनामध्ये म्हणजे किती नालायक माणपणा करू शकतो माणूस. 4 वर्षाच्या मुलीसोबत असं करणं म्हणजे हे तर एक विकृतीच आहे ना, ही विकृती आहे. कायदा सुव्यवस्था याला थांबवू शकेल असं वाटतं का? तर ही प्रत्येकाच्या मनामध्ये असलेली विकृती ना, काही माणसाच्या लोकांमध्ये हा विकृतपणा आहे की ज्या लहान मुलींवर कुठे कुठे आता अत्याचार होतात. इथल्याच गोष्ट नाही, कुठे कुठे माझ्या मतदारसंघातही 8-10 वर्षाच्या मुलीला ते भिल्ल समाजाची बिचारी, तिच्यावर अत्याचार करून तिला मारून टाकलं. माझ्या मतदारसंघातला विषय हा 6 महिन्यापूर्वीचा, 5 महिन्यापूर्वीचा, मारून टाकलं त्या मुलीला. म्हणजे विकृती आहे. तर काही लोकांना अशी विकृती असेलच, तर त्यांना आता कसं थांबवावं, कसं त्यांना थांबवावं, हाही मोठा प्रश्न आहे. पण निश्चित कायदा जर कडक असेल, म्हणजे आपण एखादी गुन्हा झाला की आपण मग वर्षानुवर्ष केस चालवत राहतो, चालतच राहतं, court, high court, session court, high court, supreme court, आणि त्यामुळे जी जरब आहे कायद्याची ती थोडी कमी झाली. आणि म्हणून या संदर्भामध्ये कडक कायदे झालेच पाहिजेत ही आमची मागणी. त्या संदर्भामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये तर आपण अनेक लोकांना तर तुम्ही बघितलं असेल, आपण फटाफट त्यांना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. कारण आता आपला कायदा असा आहे, आपलं म्हणजे बाबासाहेबांनी लिहिलेली घटनाच अशी की त्याच्यामुळे सगळ्यांना न्याय मागण्याचा अधिकार आहे, त्यामुळे आता ह्या गोष्टी कराव्या लागतात.